यो व्हॉट्सअप गाईज, मी तुमचा मित्र यश घरात पुन्हा एकदा घेऊन आलो ब्रँड न्यू ब्लॉग. तर आज आहे संडे, तर आज आहे आपला रेस्ट डे. तर आपण रेस्ट डे करणार आहोत पर संडे. तर वीकमध्ये चार संडे असतात आणि त्या चार संडेचे असं तीन मंथली घेतले तर किती संडे होतात? I think so बारा संडे होतात. नाही, आठ नऊ दहा अकरा, हा बारा संडे होतात. तर तर आपण जे बारा डेज आहेत ते त्याच्या पुढे ॲड करणार आहोत. म्हणजे आपले जे नाईंटी डेज चॅलेंज आहे त्या नाईंटी डेज चॅलेंजमध्ये बारा मायनस करा, बारा संडे. तर बारा संडे मायनस करून आपण ते बारा संडे ते नाईंटी डेच्या पुढे टाकणार आहोत. म्हणजे त्याच्या पुढले दोन वीक आपण वर्कआउट करणार आहोत. तीन मंथच्या नंतरचं बोलतो मी तुम्हाला. तर तीन मंथच्या नंतरचा जो आपला रेकॉर्ड आहे की आपल्याला तीन मंथ्समधला जो संडे असेल तो आपण कवर करणार आहोत. म्हणजे संडेला आपण सुट्टी घेणार आहोत आपल्या तीन मंथ्समध्ये आणि त्याच्या पुढे तो तीन मंथच्या सुट्ट्या घेतलेल्या बारा दिवसच्या, त्या बारा दिवस आपण इकडे ॲड करणार आहोत. आणि तसेच आपण कुठे बाहेर जर गेलो तर आता मी मध्येच पुण्याला पण जाणार आहे, एका लग्न आहे एक, तिकडे पुण्याला पण जाणार आहे मी. तर त्या पुण्याला पण जाईन तेव्हाचा पण एक तो दिवस ॲड होईल. असं कुठं कुठं सुट्टी घेतलीच तर आपण तो ब्लॉग पुढे ढकलण्यास येईल. म्हणजे जो दिवस आपले पाठी पडतील तर त्याच्या पुढे ॲड करू आपण. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि बाकी तर काय नाही, आज आपला तेच तुमच्यासाठी ब्लॉग बनवलेला. ब्लॉग तर येतच राहील. नॉर्मली वॉर्निंगसाठी म्हणजे हे सांगण्यासाठी मी तरी ब्लॉग एक टाकत जाईन छोटा मोठा. आणि आता आपण चाललो आहे तर रनिंगला, म्हणजे आज सोमवार आहे, बघू शकता आता रनिंगला आलेलो आहे. तर आता हा ब्लॉग तर इथंच एंड करूया. हे तुम्हाला इन्फॉर्मेशनसाठी छोटासा एक ब्लॉग बनवलेला की संडेचं काय करायचं आहे. संडेला ब्लॉग येईल, संडेचा ब्लॉग पण काहीतरी छोटं मोठंच काम करत असो, म्हणजे रेस्टच असेल पूर्ण. आम्ही कुठे समज फिरायला गेलो वगैरे वगैरे त्याचा ब्लॉग येत जाईल. आणि हेच सांगण्यासाठी तुम्हाला हा एक छोटीशी क्लिप टाकली आहे, ब्लॉग समजूनच घ्या. तर हा ब्लॉग येईल नाईंटी डेज चॅलेंज, फक्त क टायटलमध्ये वेगळं काहीतरी टाकीन मी तिथे, म्हणजे त्यामुळे त्याच्यातलं ॲड नाही होणार. पण ब्लॉग आपलं थर्टी डेज चॅलेंजमध्ये आपलं तीस दिवसाचा ब्लॉग चॅलेंज पण आहे, विसरू नका. तर त्यासाठी आपण हे ब्लॉग टाकतो आहे. आता मित्रांनो जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. आणि आपल्या ज्या मागच्या तीन का दोन व्हिडिओ आहेत त्याचा पन्नास व्ह्यूज आलेले नाही आहेत. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ नसेल बघितली तर त्यांनी त्यांनी जाऊन प्लीज ते दोन तीन व्ह्यूजच राहिले फिफ्टी फिफ्टी व्ह्यूज होण्यासाठी. जेवढ्या जेवढ्या व्हिडिओला ना आत्ताच्या मागे दोन ते तीन चार दिवस आपण ब्लॉग टाकले ते त्याच्यात पन्नास व्ह्यूज ज्याला आले नसतील त्याला please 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 fifty views करून टाका. तर तुमच्याकडून ही अपेक्षा प्लीज गाईज, छोटीशी एक लीड आहे तर तुम्ही करून टाका. आणि बाकी तर काही नाही, आपला ब्लॉग जो असतील त्याला फिफ्टी व्ह्यूज करून टाका सर्वांना, कारण आपण फिफ्टी व्ह्यूजच्या ह्याच्यात चालतो आहे टप्प्यात. म्हणजे पन्नास व्ह्यूज जी व्हिडिओ येईल ना त्याला पन्नास व्ह्यूज कम्प्लिटली करा गाईज, ओके. तर आणि तुम्ही जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि गाईज तुमच्या मित्राला पण सजेस्ट करा आपल्या व्हिडिओ बघण्यासाठी. तर अशा व्हिडिओ बघण्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब. तब तक के लिए बाय बाय.